आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय सौ कल्पनाताई खानसोळे.
हॅलो, आवाज यायला? तुम्ही लय धिंगाणा करायला बरं. पहिल्यांदा तर मला कुरुंदा नगरीमध्ये बोलवल्याबद्दल संकेत पाटील आणि मित्रपरिवाराचे मी खूप खूप आभार मानते. शांत बसा की. मला असं वाटते की कुरुंदा नगरी म्हणजे गाव तुमचं खूप मोठं आहे, आमचं गाव अर्धच आहे या गावाच्या बरोबर. तर हा मस्त आहे गाव. येता येता एक मुलगा भेटला, म्हणजे कारच्या पुढं होता, अंधारातच बघून म्हणाले ते होय चष्मेवाली चष्मेवाली. अरे चष्मा मी स्टाईल माराय भेट बघलं नाही मला, इथलं पोरग दिसणार <laughs> दिसत नाही दूरचं म्हणून चष्मा लावले. एक बाई म्हणाली हिने तेच होय भांडकुदळ आत्याबाई दिसाली की नाही गाडीमध्ये. तर आत्याबाई भांडकुदळ जरी असले तर सगळ्याच्या घरी आपली आत्या आहे, तिचं कामच आहे भांडणं. तर आधी आपला सोळा तारखेचा कार्यक्रम पोस्टपोन झाला, त्याच्यामुळे बरेच मला मेसेज आले की मॅडम आम्ही त्या दिवशी तुमची खूप वाट बघितली, सगळ्यांना वाटलं मी येणार नाही. आणि खरंच तसा होता बरं, कारण पाऊस एवढा होता की यायचं का तेवढं काही शक्य नव्हतं. मग मला पुरात जाता जाता गेली आत्याबाई तर रील कोण बनवल. मग म्हणलं आज पाऊस पडो काही हो पवत येईल, पण कुरुंदामध्ये येतेच म्हणलं आज आता तुमच्या. तर काही करून आले, because खरं सांगू का, मेन म्हणजे या गावात आले, सगळ्यांना भेटले, मला असं वाटलं की अरे माझंच गाव आहे काय की, एवढं जास्त प्रेम भेटलं कुरुंदामध्ये मला. खरंच thank you so much. आणि मी दोन रोल केले होते, एक आत्याबाईचा केला म्हणजे जे खडूस असते हिस्सा मागते, आणि एक दुसरी आत्याबाई केली चांगलीवाली. तर तुम्हाला चांगलीवाली आत्याबाई आवडते की खडूस वाली आत्याबाई आवडते? बघा व्हिलन कॅरेक्टर आवडते, मग म्हणता आत्याबाई भांडली. तर खरंच thank you so much, मला येऊन खूप छान वाटलं. आणि कोणी मला फेसबुकला फॉलो करते, कोणी यूट्यूबला, कोणी इंस्टाग्रामला करते, पण सगळीकडचे वेगवेगळे फॉलोअर्स आहेत. आता हे एवढंच लेकरू नाही, याला काय गरज असेल रील्स बघायची, <laughs> तरी हे रील्स मला जास्तीत जास्त जे आईबाप मला मेसेज करतात की आमचं पोरग जेवणातले हो तुम्हाला भेटतो म्हणाले, एवढंच लेकरू का, तर ते रील्स आपल्या घरी जे माझे जे रील्स असतात हे आपल्या डेलीच्या घडामोडीमधले असतात. मी पण दहावी पर्यंत माझ्या गावात होते, खेड्यातलीच मुलगी आहे मी पण. म्हणजे तुम्ही असं म्हणू नका, आता शाळेतल्या मुलांना पण मी एक ऍडवाइस देते की शिक्षण तर शिका, म्हणजे मी ढ होते म्हणून रील स्टार झाले किंवा कॉन्टेंट क्रिएटर झाले असं नाही, दहावीचे टॉपर आहे मी. तुम्ही पण करू शकता, फक्त अभ्यास अभ्यासाकडे अगोदर लक्ष द्या आणि मग तुम्ही याच्यामध्ये सक्सेस होऊ शकता. आणि मला बोलवल्याबद्दल खरंच सगळ्यांचं मनापासून मी आभार मानते. आणि खरंच मला माझ्याच गावात आल्यासारखं वाटते, कारण सगळेच लोक मला आपले वाटतात.
कारण तुम्ही सगळे रील्स बघता, डेली मला भेटता. मी तर तुम्हाला भेटू शकत नाही, पण तुम्ही मला डेली व्हिडिओच्या माध्यमातून बघता, म्हणून मला आपलंसं केलं तुम्ही. खरंच असंच माझ्यावर आशीर्वाद ठेवा, असंच प्रेम करत राहा. आत्याबाई आपल्या नांदेडचं नाव भारतामध्ये रोशन करणार आहे. Thank you so much.
धन्यवाद धन्यवाद आत्याबाई. कुरुंद्याच्या.